नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला आज आपण छोले भटुरे बनवूया. आणि भटुरे फुगण्यासाठी बघा काय करायचं आहे. एक वाटी मैदा घेतला आहे ना, तर त्याच्यात अर्धी वाटेला पण थोडंसं कमी आहे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आणि का नाही छान मस्त मऊ पण होतात आणि फुगतात पण. तर बेकिंग सोडा टाकलेला आहे एक अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे थोडंसं तेल टाकून. आणि दही पण काही जास्ती नाही घेतले, दोन चमचे दही घेतलेले आहे पोहे खायच्या चमच्याने. आणि थोडंसं तेल टाकून आणि मस्तपैकी आता याला आपण मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्याच्या नंतर थोडंसं थोडं पाणी टाकून त्याला आपण गोळा करून घ्यायचं आहे. दह्याच्याच वाटीमध्ये पाणी घेतलं आहे थोडंसं, थोडं थोडं टाकून आपल्याला मस्तपैकी असा लई सैल पण नाही आणि लई टाईट पण नाही, म्हणजे चपातीला मळतो त्या हिशोबाने आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. आणि आता पीठ मळून झालेलं आहे, झाकून ठेवून द्यायचं आहे दहा मिनिटासाठी. आणि हे जे चणे आहे काबुली चणे रात्री भिजायला टाकलेले आणि आता ते आपण धुवून घेतलेलं कुकरला टाकलं. त्याच्यामध्ये टाकल्या दोन चार काळ्या मिऱ्या, लवंग टाकल्या, दालचिनी टाकली आणि एक एक मोठी विलायची टाकलेली आहे. आणि आता थोडासा त्याच्यात हे पण टाकलं आहे बीटचा तुकडा, म्हणजे काबुली चण्याला कलर छान येतो. आणि शिजायला ठेवून द्यायचं आहे. आणि आता एक कांदा घेतलेला आहे, लसूण घेतला आहे, एक मिरची घेतलेली आहे, थोडीशी खसखस घेतलेली आहे आणि एक टमाटा घेतलेला आहे. हे सगळं भाजून घ्यायचं आणि वाटून घ्यायचं. याला काही जास्त मसाले वापरायचे नाही, साधीच बनवली का ना खूप छान होते. आता बघा झाले चणे शिजून सनी बीटचा तुकडा आहे ते काढून घेतलेला आहे. आता घेतले धनिया पावडर घेतले, लाल मसाला, काश्मीरी मसाला घेतलेला आहे, तिखट घेतलेला आहे, थोडीशी धनिया पावडर घेतली आहे आणि थोडासा गोडा मसाला घेतलेला आहे. आणि टोप ठेवला, तेल टाकल्याच्या नंतर मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. नंतर जे आपण कांद्या टमाट्याचं वाटण केलेलं आहे ते परतून घ्यायचं आहे मस्तपैकी पाणी तेल सुटेपर्यंत. थोडंसं वरनं पाणी टाकलं टाकायचं आहे. तर झाकण ठेवून मस्त मसाला शिजून द्यायचा आहे. झालं आहे छान मस्त शिजून झालेलं आहे. आणि आता जे चणे आहेत ना ते टाकून द्यायचे आहेत आणि चणे पण छान मिक्स करून घ्यायचे आहेत बारीक गॅसवर. आणि पुन्हा चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. चण्यामध्ये पण मीठ टाकलं होतं म्हणून त्या हिशोबाने मीठ टाकायचं आहे बघा. आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे त्या हिशोबाने पाणी टाका तुम्ही. अगर तुम्हाला जास्ती पा रशेदार करायचं असलं, मी मीडियम साईजचं केलेलं आहे. चला आता मस्त पीठ पण मुरून झालेलं आहे आणि आता छान याचे गोळे करून घ्यायचे मीडियम साईज साईजचे आणि लाटून घ्यायचे. पीठ लावून लाट लाटलं तरी चालतंय, असं लाटलं तरी चालतंय. छान पीठ म झालेलं आहे. आता कढई ठेवली, तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता भटुरे लाटायला घेतलेत. आणि भटुरे पण जास्ती जाड पण नाही जास्ती पातळ पण नाही ठेवायचे, आपल्या चपातीसारखे फुलके बनवतो त्या हिशोबाने झाले बघा लाटून. आणि आता तेल पण गरम झालेलं आहे आणि आता तेलात टाकून दिलेलं खूपच मस्त झालेले आहेत. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा.
हे बघा, खूपच छान फुगलेत, खूप आवडलेत घरात सगळ्यांना. चला मग आता पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला भटुरेची रेसिपी, छोले भटुरे. हे बघा, छान झालेत मस्तपैकी. चला बाय बाय, सबस्क्राईब करा.